Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा व सत्र न्यायालयामधील शिपाई या पदासाठी क्रियाशीलता व स्वच्छता चाचणी किंवा क्रियाशीलता व चापल्यता चाचणी ही होणार आहे 10 ऑगस्टला. तर ही चाचणी कशा पद्धतीनं द्यायची याची माहिती आपण प्रत्यक्ष कोर्टामध्ये जो शिपाई म्हणून काम करत आहे त्याच्याकडूनच ऐकूयात. 2018मध्ये माझा विद्यार्थी कोर्टामध्ये शिपाई म्हणून सिलेक्ट झालेला होता आणि नंतर इंटरनल एक्झाम देऊन आता तो लिपिक पदावर आहे. तर त्यांनी स्वतः चाचणी कशा पद्धतीनं दिली याची माहिती आपण त्याच्याकडूनच ऐकूयात. तसंच जेव्हा तो लिपिक झाला त्यानंतर जे स्वच्छता कर्मचारी असतात त्यांची चाचणीसुद्धा घेण्यासाठी त्याची नेमणूक करण्यात आली होती. त्यामुळं ते कशा पद्धतीनं मार्किंग करतात, कशा पद्धतीनं मार्क्स देतात, काय नेमकं पाहतात हे त्याला सर्व माहिती आहे. तर प्रत्यक्ष आपण त्या विद्यार्थ्याकडूनच ही सर्व माहिती जाणून घेऊयात. मी फोनवर म्हणजे फोन करणार आहे आणि फोनवर तो आपल्याला माहिती देईल. तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला न्यायालय भरतीचं ई बुक घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि न्यायालय भरती ई बुक विकत घ्या.
Morning sir.
Good morning Anil, मी यासाठी फोन केला.
कसे आहात सर?
छान छान. तर आता ना मी रेकॉर्डिंग करत आहे आणि ज्या विद्यार्थ्यांची आता क्रियाशीलता आणि स्वच्छता चाचणी आहे तर त्यांना फायदा होईल यासाठी मी फोन केला होता.
हां. ओके ओके. हा, ओके ओके. आता जिल्हा भरतीची सर ना?
हो, जिल्हा व सत्र न्यायालयाची.
हो हो हो, पिऊन पदासाठीचे.
हां, हो हो हो.
बिलकुल बिलकुल, आता आहेत बरोबर.
हां, तर मला मला असं विचारायचं आहे की सुरुवातीला मुलांचा आणि मुली, आधी मुलांचा ड्रेस कोड काय असला पाहिजे?
बोला ना सर, काय म्हणता? मुलांचा आता स्पेसिफिक काय ड्रेस कोड नाही आहे सर, पण तुम्ही जर का ॲज अ पिऊन म्हणून व्हाईट शर्ट व्हाईट पॅन्ट असेल, मुलींनी व्हाईट पंजाबी नाही का, या टाईपमध्ये प्रॉपर ओढणी वगैरे घेऊन जर का तुम्ही त्याच्यासाठी जर का गेलात तर अजून तुम्हाला प्लस पडेल तिकडे.
हं, हं.
कारण ते वेगळं तुमचं एक नोटीस होईल.
अच्छा.
कारण आता पाहायला गेलं सर तर तालुक्याच्या ठिकाणी आणि जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा कुठल्या पिऊन कोर्टामध्ये पिऊन कोर्टचा जो ड्रेस कोड आहे तो व्हाईट शर्ट व्हाईट पॅन्ट आहे.
हं.
मुलींचा व्हाईट पंजाबी असेल किंवा मग साडी आहे. त्याच्या व्यतिरिक्त मुलांना टोपी पण आहे सर. तर टोपीची आवश्यकता काही नाही गरज क्रियाशील चालण्यासाठी, पण व्हाईट शर्ट व्हाईट पॅन्ट आणि मुलींनी जर का व्हाईट पंजाबी जर घातला आणि प्रॉपर ओढणी वगैरे, तर हा ड्रेस कोड फिट राहील सर त्यांच्या याच्यासाठी, क्रियाशीलता चाचणीसाठी नाही का.
बरं. हं, हं.
जो एक वेगळा प्लस पॉईंट होईल त्याच्यामध्ये.
बरं.
तुम्ही जीन्स असेल, मुलींनी टॉप वगैरे असेल, मुलांनी पण टी शर्ट असेल, हे ऑफिसलाच बंदी आहे घालण्यासाठी नाही का. त्याचा असा सर्क्युलरच आहे मंत्रालयात.
बरोबर आहे.
तर तुम्ही हे टाळले तर अजून चांगलं होतं त्या मुलांनी नाही का सर, ज्यांचा इंटरव्ह्यू असेल किंवा ज्यांचा हे असेल क्रियाशीलता चाचणी असेल.
हं, हं. अच्छा. हं, हं.
तर ड्रेस कोडसाठी सांगायला गेलं तर पांढरा ड्रेस घातला तर खूप चांगला. इवन पांढरा पॅन्ट कोणाला नको वाटत असेल तर त्यांनी व्हाईट शर्ट तरी कमीत कमी घालायला हवा, हे माझं मत आहे सर.
हं. अच्छा, म्हणजे ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्ट तरी कमीत कमी पाहिजे.
बरोबर, हा, कमीत कमी व्हाईट ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्ट घातलं तर ते इफेक्टिव्ह राहील वाटेल.
आणि आणि ज्या विद्यार्थ्याकडे हे या कलरचे कपडे नसतील त्यांनी कोणतेही साधे लाईट कलरचे कपडे घालून गेले तरी चालेल.
लाईट कलर, हो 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 हो, घालू शकता, घालू शकता लाईट कलर.
फक्त फॅन्सी कपडे नको आहेत.
हां, फॅन्सी कपडे किंवा डिझाईनचे कपडे वगैरे की त्या टाईपमध्ये असं नको आहेत, नाही का.
हां, आणि जीन्स.
काही जणांच्या पॅन्ट पण त्या कार्गो पॅन्ट टाईप वगैरे असतात किंवा ते ते असं वगैरे ते फॉर्मलमध्ये असेल तर चांगलंच ते, कारण त्या पदाला सूट होईल त्या पद्धतीनं जर का तुमचा पेहराव असेल तर तुम्हाला निश्चित पॉझिटिव्ह त्या ठिकाणी मार्क्स वगैरे इक्वल होतात, नाही का.
हो हो. हं. बरोबर आहे. आणि मुलांनी पायामध्ये व्हाईट चप्पल कोणी घालू नका, दुसरी कोणती चप्पल घातली तर चालेल.
हो,
बरोबर ना?
बिलकुल बिलकुल.
हं.
हो हो, आणि शूज घालता आला तर तुम्हाला अजून चांगलं. फक्त तुमचा जो शूज असेल, स्पोर्ट्स शूज ब्लॅक कलरचा असला तर चांगला, अदर कलरचा शूज नको.
हं.
आणि प्रॉपर तुमचं सँडल वगैरे पण असेल समजा, ते स्लीपर वगैरे नको, सँडल वगैरे असेल प्रॉपर घातलेलं, चप्पल प्रॉपर असेल तर चालेल, फक्त पांढऱ्या कलरची चप्पल नको.
हं, हं. हां, व्हाईट कलरची नको आपल्याला.
हो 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 हो.
बरं, हा झाला ड्रेस कोडच्या बाबतीत. आणि अजून मला विचारायचं आहे की मुलींनी जर ड्रेस कोड वगैरे जो आहे, म्हणजे समजा पंजाबी ड्रेस घालून आल्या तर ते घरी काम करण्यास करताना आपण जसं ओढणी वगैरे बांधतो, तशी जर त्यांनी बांधली तर त्याचा फायदा होईल का त्यांना?
बरं. हां. हो हो, बिलकुल बिलकुल. आता सर कसं आहे माहिती आहे का, ज्या टायमाला तुम्ही ज्याप्रमाणे वावरता त्या तुमच्या पंजाबी ड्रेसमध्ये, त्याप्रमाणे तुम्हाला प्रेझेंट राहायचं आहे.
हं.
त्याच्यानंतर ज्या टायमाला तुम्हाला तुमचे बिल्ले वगैरे वाटप केले जातील किंवा मग तुम्हाला ऑर्डर केलं जाईल की आता तुम्हाला क्रियाशीलतेसाठी सज्ज व्हायचं आहे, त्या टायमाला क्रियाशीलता म्हणजे तुम्हाला इथे इकडे तुमचं जे न्यायालयाचं आजूबाजूचं जे काही ग्राउंड वगैरे असेल ते तुम्हाला स्वच्छता करायची असेल किंवा दुसरी कुठली डस्टिंग करायची असेल किंवा अंतर्गत कोर्टामध्ये सुद्धा कुठं तुम्हाला साफसफाई वगैरे करायची असेल, असं काय जर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं जाईल की आता तुम्हाला तयार व्हायचं, तर त्या ठिकाणी तुम्ही तुमची जी ओढणी आहे ती प्रॉपर वगैरे जसं आपण घरच्या कामासाठी वगैरे प्रॉपर बांधतो, नाही का, हां, त्याप्रमाणे जर का केली तर अजून बेस्ट सर.
हं, हं. हं. हं, हं.
कारण ते तुम्हाला काम करताना असं नोटीस नाही होणार की तुम्हाला एका हाताने ओढणी सांभाळावी लागते, एका हाताने तुम्ही काम करताय, नाही का.
हं, हं.
तर ती करण्याच्या बिफोरच तुम्ही जर का प्रॉपर ओढणी वगैरे बांधून उभे राहिला, जसे घर काम करण्यासाठी तुम्ही रेडी व्हा ओढणी वगैरे बांधून, तर ते अजून इफेक्टिव्ह दिसेल आणि तुम्ही काम करण्यासाठी सज्ज आहात हे असा एक चांगला पॉझिटिव्ह मेसेज पण त्यांना जाईल.
हं, हं, हं. अच्छा, आणि साडी असेल तर पदर वगैरे खोसून घ्यायचा.
हो हो हो, साडी असेल तर पदर वगैरे जे आपण जे रेग्युलर घरच्या कामासाठी ज्याप्रमाणे प्रिपेअर होतो, जेणेकरून आपली साडी असेल कुठे खाली लागू नये माती वगैरे त्याला, घाण होऊ नये, कारण वाईट आहे, त्याप्रमाणे आपण जर का केलं व्यवस्थित तर ते एक पॉझिटिव्ह राहील सर.
हं, हं. हं, हं. बरं, अजून आता दुसरं मला विचारायचं आहे की ते गट करतात ना, तर किती जणांचे गट असतात त्याची माहिती देणं.
हां. आता गटला कसं असतं सर की ग्राउंड कसं असेल त्याच्यावर डिपेंड आहे.
हं,
आणि किंवा कधी कधी हॉलमध्ये सुद्धा आता पाऊस वगैरे असेल पावसाळ्याच्या दिवसात तर तुम्हाला हॉलमध्ये प्रॅक्टिस करायची, म्हणजे एखाद्या कोर्टात प्रॅक्टिस असेल तुमच्या किंवा कोर्टात तुम्हाला ती क्रियाशीलता चाचणी घ्यायची आहे, तर तिथं कसं एकाच व्यक्तीला दोन व्यक्तीला त्या तेवढ्या लोकांवरती नजर नाही ठेवतात.
हं, हं, हं,
जे तुमचं मार्किंग करणारा एक व्यक्ती असेल तर तो पाचचा गट करेल.
हं.
बाहेर जर ग्राउंड असेल, हा
अच्छा, म्हणजे आतमध्ये जर काम असेल कोर्टामध्ये तर 5 जणांचा गट असेल आणि ग्राउंडवर जर काम करायचं असेल तर?
5चा गट, हा, आणि बाहेर ग्राउंडला वगैरे असेल तर मग तो 10 जणांचा गट वगैरे अशा पद्धतीने करतील, कारण जे त्यांना मार्किंग करता आलं पाहिजे, प्रत्येकाकडे प्रॉपर लक्ष दिलं जातं. वेळ फक्त 2 ते 3 मिनिटाचा वेळ असेल की ह्या साईडनं तुम्हाला साफसफाई कर, त्या साईडपर्यंत झाडात तिथे, तर तो जो 2 मिनिटामध्ये ते पार होणार असतं, संपणार असतं, तेवढं किती फास्ट प्रोसेसने केलेलं. तर तेवढ्यामध्ये तुमच्या 10ला 10 लोकांकडे प्रॉपर लक्ष करण्यासाठी ग्राउंड मोठा असेल तर ते ते नोटीस करू शकतात. आणि ग्राउंड छोटा असेल तर किंवा आतमध्ये रूममध्ये एखाद्या हॉलमध्ये तर मग तुम्हाला 5 लोक, कारण ती एका कोपऱ्यात हा आहे, तो पाठीमागे तो इकडे असेल तर त्यांना नोटीस करायला डिफिकल्ट जाईल, म्हणून 5-5चा ग्रुप असं करतील ते.
अच्छा. बरं.
असं निश्चित सांगता येणार नाही की 5 आणि 10 म्हणून, पण एक 5चा कमीत कमी ग्रुप होतो.
बरं, म्हणजे जनरल आपलं आतमध्ये असेल तर 5चा ग्रुप, बाहेर असेल तर 10चा ग्रुप, एक जनरल.
हा, 5चा 5. हो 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 हो, इन जनरल.
हं. बरं, आता कोणकोणती कामं करावं लागतात, म्हणजे कोणकोणती कामं करायला लावतात ती?
आता तिकडे तुम्हाला साफसफाईसाठी सर जर ग्राउंडमध्ये असेल तर एक 5चा ग्रुप असेल, 10चा ग्रुप असेल तर 10 प्रकारच्या वस्तू तिथं ठेवलेल्या असतील, जसे झाडू असेल, सुपली असेल, खराटा असेल किंवा एखादा पोचा वगैरे त्या टाईपमध्ये असेल, असे काही वेगळ्या वस्तू जर ठेवलेल्या असतील त्या इव्हन 1-2 म्हणजे 4-4 5-5 असू शकतात, 4 झाडू 4 अशा अशा पद्धतीने.
हं, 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 हं,
मग ते तुम्हाला ऑर्डर करतील की तुम्ही ते घ्यायचं आहे आणि ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत किंवा तो जेवढा पोर्शन दिलेला आहे तो तेवढा एरिया तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. मग ते तुमच्याकडे नोटीस करतील की तुम्ही कशा पद्धतीने करताय, नाही का.
हं, हं,
हा, तुम्हाला तर कचरा झाडायचा आहे, तर काही जण माती पण झाडून नेतील, काही जण नुसता कचरा कचरा उचलून घेतील, काही जण झाडून घेतील खराट्यानं वगैरे. मग त्याप्रमाणे तुम्ही किती ऍक्टिव्हपणे ते करत आहात त्याप्रमाणे तुमची मार्किंग वगैरे केलं जाईल, त्या प्रकारे तुम्हाला ते मार्किंग म्हणजे गुणदान करतील
हं, हं. बरं.
असं. आणि कोर्टामध्ये जर का तुम्हाला असेल किंवा एखाद्या हॉलमधली कुठली तयारी असेल त्याच्यामध्ये तुम्हाला डस्टर देतील, त्या डस्टर प्रमाणे तुम्हाला ते साफसफाई असेल, तुमच्या टेबलची सफाई असेल, खुर्च्यांची सफाई असेल, फर्निचर तिकडचं असेल त्याची सफाई असेल, काही कम्प्युटर वगैरे असतील जे बंद असेल त्याची पण तुम्हाला डस्टिंग करायची असेल, साफसफाई जसं आपण आपल्या घरी करतो त्याप्रमाणे लक्षात घ्यायला हरकत नाही.
हं. बरं. बरं, आणि पाणी वगैरे भरायला लावतात किंवा पाणी आणायला सांगतात, पिण्याचं पाणी?
आता काही जण कसं आहे सर की तुम्ही किती प्रमाणामध्ये ऑर्डर फॉलो करू शकता, नाही का, म्हणजे किती क्विकली तुम्ही करताय, किती फास्टली तुम्ही काम करताय.
हं, हं.
एखाद्याला बोलून घेतलं की जा ते तिकडचं डस्टर घेऊन ये वापस, तर तुम्ही किती फास्टली जाऊन ते उचलून घेताय आणि घेऊन येताय.
हं, हं.
एखाद्याला सांगितलं की तुम्ही जाऊन ते पाणी घेऊन या जरा, तर ते किती फास्टली जाऊन तुम्ही तिकडची बॉटल उचलून इकडे आणताय, कुठल्या ठिकाणी ठेवताय, नाही का.
हं.
हा, ह्या प्रकारे ते तुम्हाला नोटीस करू शकतात तुमची चपळाई पाहण्यासाठी, नाही का.
अच्छा, म्हणजे मेन फक्त तुम्ही किती ॲक्टिव्ह आहात हे त्यांना चेक करायचं आहे.
हा हा, बस बस, हा, तुमचं ऍक्टिव्ह चेक करण्यासाठी.
ॲक्टिव्ह आणि प्रामाणिक.
हो हो हो, ॲक्टिव्ह आणि प्रामाणिक आणि प्रॉपर कशा पद्धतीने आणतात. समजा तुम्हाला एखादा प्रिंटर उचलून आणायला सांगितलं, तिकडचा ह्या टेबलला ठेवा, बरोबर?
हं, हं,
हा, तर तुम्ही आणून ते कुठल्या साईडला ठेवायला पाहिजे, ज्या ठिकाणी जागा ठेवायला पाहिजे का मध्यभागी जिथे सर्व असते त्याच्या समोर ठेवायला पाहिजे.
हं.
अशा प्रकारे पण ते नोटीस करू शकतात नाही का? की ते हा, हो हो, तुम्ही गेलात, उचललात योग्य ठिकाणी आणून योग्य ठिकाणी, बाबा तुमच्या बुद्धीला सुचली पाहिजे की ही जागा चांगली प्रॉपर जागा आहे.
बरं, म्हणजे खूप छोट्या छोट्या गोष्टी नोटीस करतात. हं.
अशा ठिकाणी ठेवलं तर ते अजून बेटर, त्यांना जसं अपेक्षित असतं तसं मिळू शकतं त्यांना. त्याप्रमाणे मग तुमचे मार्क्स वगैरे मिळतील तुम्हाला.
अच्छा.
हो.
मग अजून मुलांना काय म्हणजे सल्ला देशील? आता तू स्वतः टेस्ट दिलेली पण आहे आणि एकदा घेतलेली पण आहे मुलांची प्रमोशन झाल्यानंतर.
हो हो हो, बिलकुल बिलकुल.
हां.
आता ह्या ह्या पद्धतीने मी जे सांगितलेलं आहे, तुम्ही प्रॉपर ड्रेस कोडमध्ये या. इथं आल्याच्या नंतर जी शिस्त असेल ती प्रॉपर शिस्त ठेवा.
हं,
त्यांनी जे डायरेक्शन दिलं त्या डायरेक्शन प्रमाणेच राहा. काही जण उदागादी करतात, माझा पहिला किंवा तू इकडे घे, मी ते झाडू घेणार आहे. ते उदामाद्यामध्ये तुम्ही तुमचा वेळ घालू नका.
हं,
शांत दाखवा. स्वतः खूप हुशार असल्याचे पण दाखवण्याची गरज नाही. म्हणजे आपण बोलतो ना, एखादा पुढे पुढे बोलणं जास्त वगैरे, त्याप्रमाणे पण करू नका.
हं, हं,
असलं इथं काहीही नोटीस होत नाहीये. तुम्हाला फक्त प्रॉपर ड्रेस कोडमध्ये आलात का, किती शांतपणे तुम्ही हे करताय आणि ज्या टायमाला तुम्हाला कामाला सांगितलं जातं की तुमची क्रियाशीलता स्टार्ट होते, त्या टायमाला तुम्ही किती फास्टपणे करताय.
हं,
समजा मी एखाद्याला ऑर्डर केली किंवा कोणी एखाद्याने ऑर्डर केली की इकडची वस्तू उचलायची आणि त्या साईडला नेऊन ठेवायची.
हं,
समजा एखादा बाकडा असेल बसायचं नाही का, चेअर असेल, ही चेअर उचला आणि त्या कोर्टात नेऊन ठेवा.
हं,
तुम्हाला ज्याप्रमाणे सांगितलं असेल, तुम्ही किती फास्टली उचलून ते किती फास्टली तिकडे नेऊन प्रॉपर ठिकाणी ठेवताय, हे पण तुमच्या चपळाईचं म्हणजे लक्षण बघून ते चेक करून तुम्हाला त्याप्रमाणे ते गुणदान वगैरे करतील. तर माझं म्हणणं सगळ्यांना आहे की आपण जे कोणी आता क्रियाशीलता चाचणीसाठी जात असाल, सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा, सरांकडून पण शुभेच्छा.
हं, हं, हं.
आणि जाताना ह्याप्रमाणे तुम्ही ड्रेस कोड प्रॉपर ठेवा, शांतपणे क्रियाशीलतेला सामोरं जा आणि जे काही कामं सांगतील ते ॲक्टिव्हपणे प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करा. काही जण लागतील, काही जणांना नकोच वाटेल काम, पोस्ट आहे ती आहे. याच्या पुढे भविष्यामध्ये तुम्हाला ती कामं करायची गरज नाही आहे सध्या, कारण बऱ्याचशा ठिकाणी ॲडिशनल स्टाफ आलेला आहे, ते त्यांचे साफसफाईचे कामं करतात, तुम्हाला ऑफिसचे कामं करायचे. तर असं डोक्यामध्ये घ्या की एक क्रियाशीलता टेस्ट आहे आणि स्वतःच्या मनाची तयारी चांगली करा आणि सगळेजण त्या टेस्टसाठी प्रॉपर जा. सगळ्यांसाठी अजून पण परत एकदा best of luck.
चालेल, ठीक आहे अनिल, ठेवतो मी फोन. हां.
Okay okay, thank you sir.
Okay, thank you बरं का अनिल.
बिलकुल sir, thank you.
Okay okay. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं फक्त एकच लक्षात ठेवा, प्रॉपर ड्रेसमध्ये जा आणि जे काही काम सांगतील असं वाट पाहत बसायचं नाही की हा करेल का तो करेल किंवा हा काय करतो तो काय करतो. आपलं आपण काम फास्ट आणि प्रामाणिकपणे करायचं, एवढं फक्त लक्षात ठेवा, कोणाकडेही लक्ष द्यायचं नाही. आणि तुमची क्रियाशीलता झाल्यानंतर किंवा तुमचं जेव्हा इंटरव्ह्यू असेल, तो इंटरव्ह्यू झाल्या इंटरव्ह्यूचे सुद्धा व्हिडिओ माझे येतीलच. तर इंटरव्ह्यू झाल्यानंतर मला तुम्हाला कोणते प्रश्न विचारले होते इंटरव्ह्यूमध्ये ते व्यवस्थित पानावर लिहून पाठवा आणि मी नंबर देतो तुम्हाला, की माझा नंबर असा आहे पहा की 88 0 88 06 06 86 18 हा जो माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे, या व्हॉट्सअपच्या नंबरवर तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये जे काही प्रश्न विचारले होते ते मला एका पानावर लिहून पाठवा, जेणेकरून ते व्हिडिओ बनवला तर इतर विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. आणि तुमची क्रियाशीलता चाचणी झाल्यानंतर फोन करून जरी मला सांगितलं की कशा पद्धतीनं तुमची चाचणी झाली ते सांगितलं तरी त्याचा इतर विद्यार्थ्यांना फायदा होईल. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. सर्वांना क्रियाशीलता व स्वच्छता चाचणीसाठी किंवा क्रियाशीलता व चापल्यता चाचणीसाठी माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. आता आपण थांबूयात. Thank you very much.